केज तालुक्यातील चिंचोळी माळी येथील श्री संस्कार प्री इंग्लिश स्कूलमध्ये बुधवारी सकाळी स्त्री शिक्षणाच्या शिल्पकार क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. याविषयी सविस्तर वृत्त असे. श्री संस्कार इंग्लिश स्कूलमध्ये मोठ्या उत्साहात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर श्री संस्कार इंग्लिश स्कूलच्या चिमुकल्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनचरित्रावर उत्स्फूर्त भाषणे केली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनिता काळे या होत्या, तर प्रमुख पाहुण्या म्हणून रजनी देशमुख, सुलभा लिमण, प्रणिता सोनवणे, प्रमुख पाहुणे म्हणून गुरुवर्य हरिभक्तपरायण आबा महाराज मेहरकर हे होते. यावेळी सर्व मान्यवरांनी व प्रिन्सिपल सीमा काळे, शिक्षिका नीलम जोगदंड, रेश्मा गायकवाड यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनचरित्रावर आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे सर्व चिमुकल्या मुली सावित्रीबाईंच्या वेशभूषेत होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रिन्सिपल व शिक्षिका तसेच आदित्य गलांडे, ज्ञानेश्वर पोपळघट, संजित गलांडे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार प्रदर्शन संस्थेचे अध्यक्ष अनिल गलांडे यांनी केले.
My name is Krishnali Padmasri Deshmukh. Today I am going to speak a few words about Savitribai Phule. She was born on 3rd January 1831 in the village of Vinayagar, Satara. Savitribai Phule married to Jyotiba Phule in 1840 at the age of 9. Savitribai Phule
You कुणी म्हणा गाऊ, मी तर हाय नायगावची साऊ. मी सावित्रीबाई फुले, मी सावित्रीबाई फुले. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला. पोरींनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे बरं का. ती साधी नाही आहे बरं का. मुलींनी कसं शिकलं पाहिजे, कसं पुढे गेलं पाहिजे, कसं हुशार झालं पाहिजे, त्यासाठी आपल्याला कोणी मूर्ख बनवीत नाही. मुलगी शिकली प्रगती झाली, शिकलेली आई समजा घराला पुढे नाही. पूर्वीचा काळ असं नव्हतं बाई, पूर्वीचा काळ असं नव्हतं बाई. मला माझ्या.